श्री स्वामी समर्थ. 2026 आता लवकरच उजाडेल. 2026मध्ये एवढं नवीन काय असा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर तुमच्या नवीन लग्न झालेल्या मुलीसाठी हे वर्ष हे खूप जास्त महत्त्वाचं असेल. का बरं? कारण की यंदाच्या वर्षी तुमच्यासाठी आलेला आहे तो म्हणजे अधिक मास. हा अधिक मास म्हणजे आपल्या लेक आणि जावयासाठीचा मानपान करण्याचा एक महिना. अधिक मास हा प्रत्येक वर्षी येत नाही, मग यंदाच्या वर्षी तो अधिक मास आलेला आहे. तो कधी आलाय, त्याची तारीख, महिना आणि विधी काय असणार आहे? जर आपल्या लेकीचं नवीनच लग्न झालेलं आहे तर तुम्हाला हा जावयाचा मानपान कशा पद्धतीनं करावा लागेल, जावयाला तुम्हाला काय वाण द्यावं लागेल आणि जावयाला जेवणासाठी काय करायचं, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला पडली असतील तर आपला हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आपल्या या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या जावयाच्या मानपानामध्ये काहीही कमी पडून देऊ नका. यासोबतच अधिक मासाबद्दलची आणखीनही माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमधून देणार आहे. आपल्या या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि हाईप नक्की करा. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण अधिक मासाबद्दलची अगोदर माहिती जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार येणारा एक अतिरिक्त महिना म्हणून याला मलमास किंवा पुरुषोत्तम मास असं देखील म्हटलं जातं. चंद्र आणि सौर गतीवर आधारित असतात. सुमारे 365 दिवस आणि 6 तासांचा हे एक सौरवर्ष असतं. सुमारे 354 दिवसांचं एक चंद्रवर्ष असतं. या दोन्ही वर्षांमध्ये दरवर्षी साधारण 11 दिवसांचा फरक पडतो. हा फरक समजावून घेण्यासाठी आणि सौर व चंद्रवर्षामध्ये संतुलन राखण्यासाठी सुमारे प्रत्येकी 32 महिने आणि 16 दिवस आणि 6 तासांनंतर येणारा हा अधिक मास असतो. अधिक मासाचं महत्त्व इथंच थांबत नाही. हा महिना धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या देखील खूप महत्त्वाचा आहे. भगवान विष्णू किंवा पुरुषोत्तम यांना समर्पित असणारा हा महिना या काळामध्ये दानधर्म, पूजापाठ, उपवास आणि पवित्र ग्रंथांचं वाचन करणं यासाठी देखील शुभ मानला जातो. यासोबतच याला धोंड्याचा महिना असं देखील म्हटलं जातं. आणि धोंड्याच्या महिन्यामध्ये आपल्या लेकीला आणि जावयाला आपल्या लेकीच्या माहेरी जेवणासाठी बोलवलं जातं. या सगळ्यांची माहिती आपण व्हिडिओच्या पुढं पाहणारच आहोत. चला तर मग आता यंदाच्या वर्षी हा धोंड्याचा महिना म्हणजेच अधिक मास कधी आला आहे ते जाणून घेऊया. 2026मध्ये अधिक मास हा रविवारी 17 मे 2026 पासून सुरू होत आहे आणि त्याची समाप्ती ही सोमवारी 15 जून 2026ला होत आहे. या कालावधीमध्ये तुम्ही विवाह, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय सुरू करणं, मुंडन असे गोष्टी निषिद्ध मानल्या जातात. पण जप, तप, दानधर्म आणि धार्मिक विधींसाठी हा काळ खूप चांगला मानला जातो.
या काळामध्ये तुम्ही संपूर्ण महिनाभर दररोज भगवान विष्णूंचं पूजन करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा नियमित जप करा आणि विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे नक्की करा. श्रीमद भगवत पुराण, श्रीरामकथा, विष्णू सहस्त्रनाम किंवा हरिवंश पुराण यांचं वाचन करा आणि श्रवण करा. देवापुढं किंवा तुळशीजवळ अखंड दीप लावला तर लक्ष्मीची कृपा नक्की होते. तुळशीजवळ दररोज गाईच्या तुपाचा दिवा लावून 11 प्रदक्षिणा करा. श्री विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करा. ह्या गोष्टी तुम्हाला ह्या धोंड्याच्या महिन्यामध्ये म्हणजेच अधिक मासामध्ये आवर्जून करायच्या आहेत. यासोबतच तुम्ही यथाशक्ती दानधर्म जर केला तर त्याचं पुण्य तुम्हाला हे 10 पटीने अधिक मिळत असतं. त्यामुळं अन्नदान आणि पिवळ्या रंगाचं वस्त्रदान ह्या गोष्टी तुम्हाला ह्या अधिक मासामध्ये आवर्जून करायच्या आहेत. मात्र यासोबत काही गोष्टी तुम्हाला टाळायच्या देखील असतात. या काळामध्ये तुम्हाला विवाह, गृहप्रवेश, नवीन व्यवसायाची सुरुवात, नवीन व्रत किंवा दीक्षा घेणं, मोठे मौल्यवान वस्तू खरेदी करणं यासारखी कार्य म्हणजे शुभ कार्य अधिक मासामध्ये टाळायचे असतात. यापैकीच तुम्ही नित्य आणि नैमित्तिक कार्य जसे की श्राद्ध, जातकर्म आणि नामकरण अशा विधी तुम्ही करू शकता. आता ह्या सगळ्या माहितीनंतर वळूयात आपल्या मुख्य विषयाकडे, जो म्हणजे आहे धोंड्याचा महिना. अधिक मासाला धोंड्याचा महिना का म्हणतात या गोष्टींची माहिती आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. हिंदू धर्मामध्ये जावयाला भगवान विष्णू म्हणजेच नारायण यांचं स्वरूप मानलं जातं आणि मुलगी ही श्रीलक्ष्मी मानली जाते. अधिक मास हा पुरुषोत्तम मास असा असल्यानं जावयाला घरी बोलावून त्याचा सत्कार करणं म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीनारायणाची पूजा करण्यासारखं मानलं जातं. या परंपरेलाच धोंड्याचं वाण किंवा अधिक मासाचं वाण असं म्हणतात. धोंडा या शब्दाचा अर्थ असा आहे की गोट्यासारखा पदार्थ किंवा आडवा आलेला महिना. काही लोक असं मानतात की नियमित वर्षामध्येच धोंड्यासारखा म्हणजे दगडासारखा आलेला हा महिना म्हणून याला धोंड्याचा महिना म्हणतात. या महिन्यामध्ये आपण पुरणाचे दिंड म्हणजेच पुरण घालून उकडलेले किंवा तळलेले मोदकासारखा पदार्थ यालाच धोंडा असं म्हणतात आणि काही ठिकाणी धोंडे म्हणतात. हे धोंडे जेव्हा आपला जावई घरी येतो त्यावेळेस त्याला आग्रहाने खायला घातले जातात. आता आपल्या जावयाला मानपान कसा द्यायचा ते पाहूया. सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या मुलीला किंवा जावयाला सासरी खास जेवणासाठी बोलवायचं आहे. यासाठी आपल्याला निमंत्रण द्यायचं आहे. ते तुम्ही महिन्यामधील कोणत्याही दिवशी तुमच्या सवडीनुसार करू शकता. जावयाला पाटावरती बसवून आपण त्यांचा मानसन्मान करायचा आहे, त्यांना कुंकवाचा टिळा लावायचा आहे आणि जेव्हा आपण त्यांना जेवण करणार आहोत त्यावेळी आपल्याला त्यासोबत पुरणाचे धोंडे किंवा अन्य गोडधोड पदार्थांसह पंचपक्वानांचं भोजन तयार करायचं असतं. भोजन झाल्यानंतर सासू सासरे आणि जावई मुलगी हे सर्वजण मिळून वाण देण्याचा विधी पार पाडतात. ही परंपरा केवळ भेटवस्तू देण्याची नाही तर नातेसंबंध अधिक दृढ करण्याची आणि जावयाच्या रूपानं नारायणाची सेवा करण्याची एक भावना आहे.
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे आपल्या जावयाला मानपान देत असताना आपल्याला कोणतं वाण द्यायचं असतं ते. अगोदर सांगितलं त्याप्रमाणे अधिक महिन्यामध्ये जावयाला आपण पुरणाचे धोंडे जसे जेवायला घालतो त्यासोबतच 33 या आकड्याला विशेष महत्त्व आहे, कारण की अधिक मास हा महिना जवळजवळ 33 महिन्यानंतर येतो. त्यामुळं वाण देत असताना तुम्हाला 33 वस्तू देण्याची पद्धत आहे. त्यामध्ये तुम्ही जाळीदार पदार्थ असलेला अनारसे हा पदार्थ 33 या संख्येमध्ये भेट म्हणून द्यायचा असतो. यासोबतच जर तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या यथाशक्ती तुम्ही चांदीचं निरांजन म्हणजेच दिवा किंवा चांदीचं तामण, चांदीचा पेला अशा वस्तू देखील देऊ शकता. यासोबतच तुम्ही धोतर, उपरणे, टॉवेल ह्या वस्तू देखील दिल्या तरी देखील चालतं. सोन्याची किंवा चांदीची अंगठी, रोख रक्कम किंवा अन्य उपयुक्त वस्तू ह्या गोष्टी तुम्ही यथाशक्ती देऊ शकता. मात्र ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शक्य नसतील तरी काहीही हरकत नाही. यापैकी कोणतीही गोष्ट तुम्हाला गरजेची नाही. त्याऐवजी तुम्ही वाणाचा मुख्य पदार्थ असलेले अनारसे, पुरणाचे धोंडे, बत्ताशे म्हणजे साखरेचे जे पांढरे गोळे असतात ते आणि मैसूर पाक अशा गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यामुळं तुम्हाला बाकी गोष्टी शक्य नसतील तर तुम्ही जावयाला जेवणाचे आमंत्रण देऊन नंतर सांगितलेल्या ह्या गोष्टी अवश्य देऊ शकता. मैत्रिणींनो, जसं काही मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की अधिक मास हा फक्त याच गोष्टींसाठी प्रसिद्ध नसून या काळामध्ये तुम्ही केलेलं पुण्य हे अधिक पटींनी म्हणजेच 10 पटींनी वाढत असतं. त्यामुळं त्याचाच एक भाग म्हणून देखील आपण आपल्या लेकीचा आणि जावयाचा मानपान करू शकतो. या महिन्यामध्ये केलेलं कोणतंही दान किंवा पुण्यकर्म हे अधिक फळ देत असतं. अधिक मास सुमारे 13 महिने 33 महिन्यांनी एकदा येतो. त्यामुळं जावयाला 33 अनारसे किंवा कोणतेही 33 वस्तू देण्याची आपल्या भारतामध्ये परंपरा आहे. जावई आणि मुलीला सन्मानानं बोलावून भेटवस्तू दिल्यानं दोन्ही कुटुंबांमधील प्रेम आणि सलोखा वाढतो, नातेसंबंध दृढ होतात. जावई आणि मुलगी यांच्याप्रती असलेला आपलं स्नेह आणि आदर व्यक्त करण्याची ही एक पारंपरिक पद्धत आहे. आपल्या शक्तीनुसार, आपल्या यथाशक्तीनुसार जर तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही ह्या गोष्टी द्या, त्यासाठी कोणतेही बंधन नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या लेकीला जेवणासाठी आमंत्रित करणं आणि आपला त्यांच्यासोबत वेळ घालवणं ही गोष्ट त्यासाठी किंवा त्याच्यामागे महत्त्वाचं कारण ठरते. बाकी मानपानाच्या इतर वस्तू देणं ह्या ऐच्छिक ठरतं. आता ह्या सर्व गोष्टींनंतर अधिक मासामध्ये केले जाणारे दीपदान ह्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. ज्ञान, तेज आणि सकारात्मकता यांचं प्रतीक असलेला दिवा आपण देवाला अर्पण करतो. अधिक मास हा भगवान पुरुषोत्तम म्हणजेच विष्णू यांना समर्पित असल्यानं विष्णूंचं पूजन करत असताना आपल्याला दीपदान करावं लागतं. दीपदानाच्या महत्त्वामध्ये आपल्याला विष्णूंची पूजा केल्यानं आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यानं आपल्याला प्रसन्नता होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होतं. या महिन्यामध्ये दीपदान केल्यानं सर्व पापांचा नाश देखील होतो, व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होते असं म्हटलं जातं.
शक्य असेल तर तुम्ही संपूर्ण महिनाभर अखंड दिवा प्रज्वलित ठेवला तरी देखील चालेल. आता हे दीपदान आपल्याला कोणत्या ठिकाणी करायचं आहे ते देखील आपण जाणून घेऊया. दीप प्रज्वलन आपल्याला आपल्या घरातील देवघरामध्ये करायचं आहे. यासोबतच तुम्ही तुळस ही विष्णू आणि लक्ष्मीला प्रिय असल्याने तुळशी वृंदावनाजवळ देखील किंवा तुळशीच्या रोपाजवळ देखील हे दीपदान करायचं असतं. पवित्र नद्यांच्या ठिकाणी म्हणजेच गंगा, गोदावरी यासोबतच तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली देखील हे दीपदान करू शकता, कारण की विष्णूंचा वास या पिंपळाच्या झाडाखाली असतो. जावयाला तुम्ही जे काही वाण देता त्यामध्ये तुम्ही चांदीचा किंवा तांब्याचा दिवा किंवा निरांजन भेट म्हणून दिला जातो. हा देखील दीपदानाचाच एक महत्त्वाचा भाग आहे. दीपदानासाठी आपण मातीच्या, पितळेच्या, तांब्याच्या किंवा चांदीच्या दिव्याचा वापर करू शकतो. यासोबतच आपल्याला गाईचं शुद्ध तूप यासाठी वापरणं सर्वश्रेष्ठ मानलं जातं. तुम्हाला ते देखील शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा देखील लावू शकता. अधिक मासामध्ये सवाष्ण स्त्रियांकडून आणखीन एक गोष्ट आवर्जून केली जाते, ते म्हणजे त्यांच्या पायामधील चांदीची जोडवी बदलणे. यामागे देखील काय कारण आहे किंवा त्या असं का करतात ह्याची देखील माहिती मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पुढे सांगते. विष्णू आणि लक्ष्मीचं नातं हे ह्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतं. अधिक मास हा भगवान विष्णू यांना समर्पित आहे. विवाहित स्त्रीनं पायामध्ये जोडवी घालणं हे सौभाग्याचं आणि लक्ष्मी तत्वाचं प्रतीक मानलं जातं. अधिक मासामध्ये 33 वस्तूंचं दान करणं हे पुण्यकारक मानलं जातं. जोडवी ही चांदीची वस्तू असल्यानं ती दान करणं किंवा नवीन जोडवी धारण करणं हे दानधर्माच्या पुण्यकर्मामध्ये समाविष्ट होतं. अनेक स्त्रिया जुनी जोडवी काढून ती दान करतात. अधिक मासाच्या शुभ मुहूर्तावरती नवी चांदीची जोडवी किंवा चांदीची कोणतीही सौभाग्याची वस्तू विकत घेऊन ती धारण केली जाते. जुनी जोडवी काढून टाकल्यानंतर जोडवी बदलणाऱ्या महिलेला किंवा पुजाऱ्याला आपल्याला दक्षिणा देण्याची देखील प्रथा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. काही स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी या महिन्यामध्ये जुनी जोडवी काढून नवी जोडवी धारण करत असतात. तर अशा पद्धतीनं आपल्याला हा अधिक मास अनेक पद्धतीनं किंवा वेगवेगळ्या प्रकारांसाठी खूप जास्त प्रसिद्ध आहे. त्यामुळे सर्व सवाष्ण स्त्रिया आणि सर्वच आई आणि वडील हे आपल्या लेकीसाठी आणि जावयासाठी ह्या अधिक मासाची आवर्जून वाट पाहत असतात. तर तुम्हा सर्वांची ही वाट बघण्याची वेळ आता संपलेली आहे, कारण की आपला अधिक मास आता जवळच आलेला आहे.